Aran येथील उड्डाणपुलाजवळ भरधाव कार पलटी होऊन दोन महिला किरकोळ जखमी. दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाच्या उड्डाणपुलाजवळ भरधाव वेगाने मुंबईवरून अक्कलकोट येथे जाणारी एक कार क्रमांक एम एच शेहेचाळीस बी व्ही अठरा अडोतीस ही कार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे पलटी होऊन झालेल्या अपघातात दोन महिला किरकोळ जखमी झाल्या असून वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून मोडनिंब येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री सागर फाटे यांनी वरवडे टोल नाका येथील गस्ती पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने दाखल केले असून अपघातग्रस्त कार ही वरवडे टोल नाका येथील क्रेनच्या मदतीने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक श्री विजय साळुंखे, गस्ती वाहन चालक बंडू गायकवाड, सहाय्यक श्री स्वप्नील शिंदे, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री भारत रोकडे साहेब पी एस I, Shri Mallikarjun Sonar Saheb P S I आणि त्यांचे कर्मचारी साहेब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंके साहेब यांनी दिली आहे.